jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. भूमिगत गटार दुर्घटनेत मृत पावलेल्या अतुल पवार, जावेद पिंजारी यांच्या कुटुंबियांची माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी भेट घेऊन सांत्वन केले. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करून या दोन्ही कुटुंबांना तातडीने जास्तीत जास्त मदत मिळवून देऊ असे म्हणाले. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, युवा काँग्रेसच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, विश्वास मुर्तुडक, नितीन अभंग, निखिल पापडे, शहरातील विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जाहीर झालेल्या निवडणुकी कार्यक्रमानुसार जामखेड वर्ग नगर परिषदेची निवडणूक प्रक्रिया जाहीर झाली आहे. निवडणूक देण्यात येणाऱ्या नगरसेवकांची संख्या 24 राहणार असून त्यापैकी 12 जागा महिलांसाठी राखीव असणार आहे. नगर परिषद प्रशासन विभागाचे नाशिक विभागाचे विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गोडाम यांनी 10 जुलै रोजी आदेश जाहीर केले. जाहीर जागांनुसार 3 जागा अनुसूचित जातींसाठी, 1 जागा अनुसूचित जमातीसाठी, 6 जागा नागरिकांचा मागास प्रवर्गांसाठी व उर्वरित 14 जागा सर्वसाधारण असणार आहेत. या सर्व 24 जागांसाठी मधून विविध प्रवर्ग व सर्वसाधारण अशा 12 जागा महिलांसाठी राखीव असणार आहेत. आधीच एका व्यक्तीला दिलेल्या उत्पन्नाच्या दाखल्याच्या बारकोड वापरून दुसऱ्या व्यक्तीला खोटा दाखला तयार करून देत शासनाची फसवणूक करण्यात आली. याबाबत पिंपळवाडी ग्रामपंचायतीच्या संगणक कर्मचाऱ्यांविरुद्ध शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहता तहसील कार्यालयातील कर्मचारी रवींद्र नारायण देशमुख यांनी याबाबत तक्रार दाखल केली. त्यांच्या तक्रारीनुसार दिनांक 11 जुलैला सायंकाळी ज्ञानेश्वर कंस वाकचौरे हा युवक राहता तहसील कार्यालयात आला. त्याने मिळालेला उत्पन्नाचा दाखला तपासून पाहण्याची विनंती केली. दाखल्यावरील बारकोड क्रमांक तपासला असता तो दाखला प्रत्यक्षात नवनाथ अनारसे या व्यक्तीसाठी दिनांक 19 मे 2025 रोजी तहसीलदारांनी दिला असल्याचे समोर आले. खेळामुळे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत असतो. याकरिता प्रत्येक शाळेने जास्तीत जास्त खेळाडूंना शालेय स्पर्धेमध्ये सहभागी होण्याकरिता सर्व शाळांनी क्रीडा स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदविण्याचे आवाहन माध्यमिक शिक्षणाधिकारी संध्या गायकवाड यांनी केले. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद यांच्या वतीने आयोजित करणाऱ्या शालेय क्रीडा स्पर्धा 2025-26 ची योजना नियोजन बैठक आणि एक दिवसीय कार्यशाळा उत्साहात पार पडली. यावेळी त्या बोलत होत्या. शहरातील न्यू आर्ट्स महाविद्यालयात आयोजित बैठकीला जिल्ह्यातील 565 क्रीडा शिक्षकांनी उपस्थिती दर्शवली.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिष्यवृत्ती परीक्षेत रुई छत्तीशी येथील जनता विद्यालयाच्या 10 विद्यार्थ्यांचा गुणवत्ता यादीत समावेश झाल्याने सर्व शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांचा सत्कार विद्यालयाच्या वतीने प्राचार्य दत्ता पाटील नाराळे यांच्या हस्ते करण्यात आला. जनता विद्यालयातील इयत्ता 8वी शिष्यवृत्ती परीक्षेत 10 विद्यार्थी शिष्यवृत्तीसह पात्र ठरले. वैष्णवी गोरे, नपूर बांबरे, अर्पिता झेंडे, हर्षदा मगर, वैष्णवी निमसे, अनुजा निमसे, प्राजक्ता गोरे आदींनी मार्गदर्शन केले. अकोले तालुक्यातील गणोरेपासून वीरगाव फाट्यापर्यंत निकृष्ट कामांमुळे रस्त्यावर खड्डे पडून कडा खचल्या आहेत. नुकत्याच संततधार पावसाने या डांबरी रस्त्यावर चिखल माती साठून वाहनांसाठी अपघाती परिस्थिती निर्माण झाली आहे. डागडुजींच्या नावाखाली ठेकेदाराने रस्त्याच्या कडेला मातीची भर घातली आहे. या निकृष्ट कामामुळे प्रवाशांना दिलासा मिळण्याऐवजी दुचाकीस्वार घसरून पडू लागले आहेत. अहिल्यानगर शहरातील एका शिक्षिकेवर चहातून गुंगीचे औषध देऊन अत्याचार करून अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन वेळोवेळी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हा प्रकार ऑगस्ट 2024 ते जून 2025 दरम्यान घडला. या प्रकरणी राहुल नारायण मेरुंग याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तंबाखू व तत्सम पदार्थांच्या साठवणूक, उत्पादन व विक्रीवर कारवाई करत जिल्हा विशेष पोलीस जन पथकाने शहरात मोठी धाड टाकली. या 3 कारवाईत सुमारे 1,33,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 2 आरोपींना अटक करण्यात आले. 2 आरोपी फरार आहेत. उत या शहरातील चिंचपूर रोडवरील अक्षय पान टपरी येथे शुक्रवारी सायंकाळी अभिजित मिनीनाथ लांडे नावाच्या इसमांकडून मावा विक्री होत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावर पोलीस उपाधीक्षक राजेंद्र वाघ, उमेश खेडकर, मल्लिकार्जुन बनकर, दिगंबर खारकले, शंकर चौधरी, अमोल कांबळे, सुनील पवार या पथकाने छापा टाकला. छाप्यात 8 किलो तयार मावा जप्त करण्यात आला असून लांडे यांनी पुढील चौकशीत सुगंधित मावा आणि तंबाखू अक्षय इथाडे, सुनील व राहुल सानप यांच्याकडून घेत असल्याची कबुली दिली. राहता तालुक्यातील लोणी खुर्द गावात चिकन शॉप चालकाने कोंबडी कापून टाकलेल्या भांड्यात लघुशंका केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांमध्ये पसरताच गावात तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. आरोपींवर कारवाई करावी या मागणीसाठी अहिल्यानगर जिल्हा सकल हिंदू समाजाने गाव बंदाचे आवाहन करीत शनिवारी विराट मोर्चा काढून पोलिसांना निवेदन दिले.
1 जुलै रोजी सकाळी लोणी खुर्द गावातील सदा चिकन शॉपमध्ये कोंबडी कापून टाकलेल्या भांड्यात दुकान चालक लघुशंका करीत असल्याचा आरोप एका व्हिडिओच्या माध्यमातून समाज माध्यमांवर वेगाने पसरला. त्यातून हिंदू समाजात संतप्त भावना निर्माण झाली. ग्रामपंचायतीने या दुकानदाराला बोलवून घेत त्याला विचारणा केली. संपूर्ण मांसाहारी मार्केट बंद ठेवण्यात आले. सकल हिंदू समाजाने याची गांभीर्याने दखल घेत शनिवारी गाव बंद व निषेध मोर्चेचे आवाहन केले. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.